मी डॉक्टर बालाजी कोंपलवार, विशेष मागास प्रवर्ग राज्य सल्लागार. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पद्मशाली समाज संघटना धर्माबाद व जिल्हा शाखेच्या वतीनं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना SBCच्या मागण्याच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. SBC समाजाच्या संदर्भामध्ये विशेष मागास प्रवर्गाला 2% आरक्षण देण्याचा निर्णय 1994ला राज्य सरकारने घेतला, पण आजही 30 वर्षानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये व अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये हे आरक्षण लागू झालेलं नाही. तसेच वेळोवेळी या राज्याच्या विविध पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी विशेष मागास प्रवर्गातील व पद्मशाली समाजातील व विणकरांच्या संदर्भामध्ये एक राज्याचं आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तसंच राज्यामध्ये विशेष मागास प्रवर्गासाठी वसतिगृह व आश्रमशाळा सुरू करण्याचंही आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. परंतु अद्याप या सर्व अध्यादेशाच्या संदर्भामध्ये अंमलबजावणी झालेली नाही आणि दिलेल्या आश्वासनाची पूर्ती झालेली नाही. म्हणून विशेष मागास प्रवर्गाच्या वतीनं व पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं शासनाला मी आवाहन करतो की या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावेत, अन्यथा विशेष मागास प्रवर्ग व पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं राज्यभर आंदोलन तीव्र करण्यात येईल. जय हिंद.